ब्रेकिंग न्यूज, शहापूर शहरात बंद घराला लागली आग. कस्तुरी कॉम्प्लेक्स शंकरराव चौधरी यांच्या घराला लागली आग. बंद घरात शॉर्ट सर्किटने आग लागल्याची प्राथमिक माहिती. जीवरक्षक दल स्थानिक नागरिकांच्या मदतीने आग आटोक्यात. नगरपंचायत अग्निशमन गाडी, पोलीस घटनास्थळी दाखल. आत्ताच्या घडीला एक ब्रेकिंग शहापूर नगरपंचायत हद्दीतून येत आहे. एका बंद घराला आग लागल्याची घटना घडली. कस्तुरी कॉम्प्लेक्स येथील शंकरराव चौधरी यांच्या बंद घराला आग लागल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली. चौधरी हे घर बंद करून बाहेरगावी गेले असता सकाळच्या सुमारास आग लागली. घटनास्थळी माहिती मिळताच जीवरक्षक दल सदस्यांनी धाव घेत स्थानिक नागरिक व पोलिसांच्या मदतीने आग आटोक्यात आणली. आग आटोक्यात आणल्याने सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. आग विझवण्यासाठी नगरपंचायत अग्निशमन गाडी देखील घटनास्थळी दाखल झाली होती. या घटनेत शंकरराव चौधरी यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यावेळी जीवरक्षक दल सदस्य गणेश धसाडे, समीर चौधरी, चेतन चौधरी, अमित तावडे, दिनेश पाचघरे, स्थानिक नागरिक जित्तू शेट्टी, सागर शिवदे, रविदास गावित, स्वरूप जांभूळकर, डी के विशे आदींसह स्थानिक उपस्थित होते.
उभा राहा, खुर्चीवर उभा राहा, आम्ही ढकलतो खुर्ची.
इथं ब्लास्ट बिस्ट होईल का सिलेंडर?